नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये चिरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अगदी घरगुती साहित्यामध्येच पण खूप चटपटीत, खमंग आणि कुरकुरीत चिवडा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे चिरमुरे भट्टीतून भाजून आलेले असतात, त्यामुळे थोडासा यामध्ये कचरा किंवा अगदी असे बारीक कण असतात किंवा खर असते अगदी, तर ते आपण व्यवस्थित असे चाळणीने चाळून घेणार आहोत.
मी हे कुरकुरीत असे अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत. तर काही भागांमध्ये याला मुरमुरे असं सुद्धा म्हटलं जातं, पण आमच्या भागामध्ये याला चिरमुरे असं म्हटलं जातं. तर याचं वजनी प्रमाण अर्धा किलो इतकं आहे. तर इथे आपण अर्धा किलो हे चिरमुरे घेतलेले आहेत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर इथेही मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, फुटाण्याची डाळ एक वाटी, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 1 चमचा घरचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा बेसन, इथं 1.5 चमचा मी जिरं घेतलेलं आहे, 1.5 चमचा मोहरी घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं.
तर सर्वप्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसनचं पीठ आणि हे साखर आहे ती अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर हे वाटून घेतल्यानंतर आपण ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि आलं आहे ते सुद्धा वाटून बारीक करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी न घालता भरड असं वाटायचं आहे. तर इथेही मी अशा पद्धतीनं आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी भरड अशी, पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे, अगदी छान कोरडी अशी ही पेस्ट केलेली आहे. आणि इथे ही साखर आणि बेसन छान वाटून घेतलेलं आहे. तर तेल इथं आपलं गरम झालेलं आहे आणि सर्वात आधी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर अगदी गॅसचा फ्लेम मंद केलेला आहे आणि मंद आचेवरतीच आपल्याला ही शेंगदाणे आहेत ते छान खमंग असे तळून घ्यायचे आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे तळतो आपण तर पहिल्यांदाच आपण शेंगदाणे तेलामध्ये घालतो आणि तेल जर खूप जास्त तापलेलं असेल तर पटकन शेंगदाणे करपले जातात. त्यामुळे तेल तापवतानासुद्धा गॅसचा फ्लेम मिडियम करायचा आणि मिडियम फ्लेमवरतीच तेल आपण तापवून घेणार आहोत आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे मंद करायचा आणि मगच शेंगदाणे आपण तेलामध्ये घालून तळायचे आहेत. शेंगदाणे तळलेत हे कसं ओळखायचं, तर शेंगदाणे तळल्यानंतर अगदी त्याला चिरा पडतात किंवा साल असं साईडला होतं आणि ते छान चटचट असे आवाज यायला लागतो. तर त्यावेळेला समजायचं शेंगदाणे अगदी छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. तर शेंगदाणे मी चिरमुऱ्यावरती घालून घेतला आणि आता त्याच कढईमध्ये आपण फुटाण्याची डाळसुद्धा अगदी मंद आचेवरती खमंग तळून घेणार आहोत. तर फुटाण्याची डाळ आहे ना ती अगदी पटकन तळली जाते आणि तेलही आपलं आधीच गरम असतं, त्यामुळे ती पटकन तळली जाते. तर इथे हे फुटाण्याची डाळसुद्धा मी तळून घेतली आणि चिरमुऱ्यावरतीच काढून घेतली. गॅसचा फ्लेम पूर्णपणे बंद केलेला आहे आणि मगच यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे.
गॅस बंद करायचा आणि मग कढीपत्ता घालून घ्यायचा. आणि कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे आणि तोसुद्धा चिरमुऱ्यावरती काढून घेतलेला आहे. कढीपत्ता तळून झाल्यानंतर आपण ह्यातलं तेल आहे ते काढून घेणार आहोत आणि जेवढं आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे तेवढंच, म्हणजे एक 2 पळी होईल इतकं मी ह्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. बाकीचं तेल काढून घेतलं. तेल गरम आहे त्यामुळे गॅसचा फ्लेम अगदी मंद केलेला आहे. आणि आता यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेतलं. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट केली होती तीसुद्धा घालून घेतलेली आहे. ही प्रोसेस आपल्याला पटापटा करायची आहे कारण तेल गरम आहे त्यामुळे मसाले करपण्याची शक्यता असते. त्यानंतर हळद घालून घेतलं, घरचं लाल तिखट चार मिनारचं लाल तिखट घालून घेतलं आणि आता ही संपूर्ण फोडणी व्यवस्थित हलवून घेतली. गॅस आता बंद केलेला आहे आणि फक्त एक अर्धा मिनटं आपण ही फोडणी अशीच हलवून घेतली, म्हणजे आलं आणि लसूण होतं तेही अगदी व्यवस्थित त्यामध्ये छान भाजलं जाईल. आता ही संपूर्ण फोडणी आपण ह्या चिवड्यावरती अशी ओतून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी मस्त खमंग असा ह्याचा सुवास सुटलेला आहे. फोडणी अगदी छान बसलेली आहे. संपूर्ण फोडणी चिवड्यावरती घालून घेतली. आता वरून आपण जे बेसन आणि साखर बारीक करून घेतली होती ना ती घालून घ्यायची. बेसन घालण्याचं कारण म्हणजे अगदी चिरमुऱ्याला ते छान कोट होतं आणि चिवडा अगदी छान लागतो. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि आता हा संपूर्ण चिवडा आपण अशा झाऱ्याच्या साहाय्याने परतून घेणार आहोत. गरम असतो त्यामुळे झाऱ्यानेच तुम्ही हा चिवडा परतून घ्या. तर अगदी झटपट होणारा चिवडा आहे. आता इथे पहा, सगळा मी चिवडा पूर्ण ह्या झाऱ्याने हलवून घेतलेला आहे. मस्त जास्तीचं तेल झालेलं नाही आहे किंवा अगदीच कोरडा कोरडा असा हा चिवडा झालेला नाही आहे, छान असा झालेला आहे. तर त्यानंतर पूर्णपणे तो असा कोमट झाल्यानंतर आपण हाताने एकदा त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं आपला हा छान चटपटीत असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी संध्याकाळी चहासोबत हा चिवडा खूप छान लागतो. मुलांच्या स्मॉल टिफिनसाठी तुम्ही हा चिवडा देऊ शकता. यामध्ये आपण आलं घातलेलं आहे आणि आल्यामुळं ह्या चिवड्याला खूप छान भन्नाट अशी टेस्ट येते. एकदा नक्की आलं घालून तुम्ही हा चिवडा करून पहा, खूप छान होतो. तर तुम्हीसुद्धा इथं सांगितलेल्या प्रमाणामध्येच एकदा चिवडा नक्की बनवून पहा, खूप छान होतो, टेस्ट खूप छान आहे. आणि आपण यामध्ये बेसन घातलेले आहे त्यामुळे ते चिवड्याला छान कोट होतं आणि चिवडा अगदी अप्रतिम असा लागतो. एकदा नक्की ट्राय करून पहा.
तर इथं तयार आहे आपला छान कुरकुरीत आणि खमंग असा घरगुती पद्धतीने बनवलेला चिवडा. तर आजची आपली ही चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशा प्रकारे तुम्हीही एकदा चिवडा नक्की घरी तयार करा आणि तुम्ही बनवलेला चिवडा कसा झाला होता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपी, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.